आदरणीय मंच, आपला देश कृषी प्रधान असल्यामुळे मी शेतकरी ही कविता सादर करत आहे. आजच्या काळातला शेतकरी खूपच दमला आणि म्हणतो हरी हरी, म्हणतो हरी हरी. शेतमजुराची झाली दुप्पट मजुरी, ते पण दिले तर वेळेवर काम न करी, ते पण दिले तर वेळेवर काम न करी. कारण आलेले सर्व सरकारे सत्ताधारी त्यांना फुकट अनाज पुरवठा करी, त्यांना फुकट अनाज पुरवठा करी. मग ते काम न करता बसतील घरी, मग ते काम न करता बसतील घरी. राशी रुपटीच्या वेळी काय करेल हो शेतकरी? राशी रुपटीच्या वेळी काय करेल हो शेतकरी? गावात कट्ट्यावर बसून फुकट गप्पा मारणाऱ्याची संख्या खूपच बरी. गावात कट्ट्यावर बसून फुकट गप्पा मारणाऱ्यांची संख्या खूपच बरी. मजुराच्या बायका करतील हो मीठ मिरची पुरते काबाड कष्ट, तर त्यांचे धनी काम न करता दररोज पिऊन येतील हो घरी. शेतकऱ्यापेक्षा मजुराची हालत खूपच बरी, खूपच बरी. पेरणीच्या वेळी शेतकरी उदार पादार आणतील हो बी भरणे आणि करतील हो पेरणी. निसर्गाचे समतोलन बिघडून पाऊस पडते हो कुठे जास्त तर कुठे कमी. काय करेल हो शेतकरी? राशीच्या अगोदर सोयाबीनचे भाव होते 10,000, राशीच्या अगोदर सोयाबीनचे भाव होते 10,000 आणि शेतकरी रास केल्यानंतर भाव होते हो 4,000 ते 5,000. काय करेल हो शेतकरी? फुकट फुकट कर्जात फाशी घेऊन मरी, ही हालत सर्व शेतकऱ्यांच्या घरी, ही हालत सर्व शेतकऱ्यांच्या घरी. त्यांच्यापेक्षा मजूरकारांची हालत खूपच बरी हो, खूपच बरी. तर श्रोते हो, सांगा काय करावे शेतकरी? धन्यवाद.